छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या सदस्य तसेच भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा पुष्पाताई प्रकाश काळे यांनी सोयगाव तालुक्यातील आमखेडा गटातील पूरग्रस्त भागांना दौरा करून शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना धीर दिला आहे. अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले, होत्याचे नव्हते झाले असून काहींची शेती खरडून वाहून गेली आहे. या पार्श्वभूमीवर पुष्पाताईंनी बोरमाळ तांडा, तिडका आणि घोसला या गावांना भेट देत पूरग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत त्यांनी ग्रामस्थांना धीर देत सांगितले की संकटाला घाबरू नका, निसर्गाच्या या प्रकोपाला धैर्याने सामोरे जा, मी तुमच्या सोबत आहे. कोणीही खचून जाऊ नये किंवा चुकीचे पाऊल उचलू नये. या दौऱ्यात घोसला, बोरमाळ तांडा आदी पूरग्रस्त मुलांना शैक्षणिक साहित्य, वही, पेन, पेन्सिल, स्केल इत्यादींचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. या प्रसंगी खरेदी विक्री संघाचे संचालक मंगेश सोहनी, मयूर मनगटे, भाजपा सरचिटणीस सुनील गावंडे, तालुका अध्यक्ष भाजपा संजय पाटील, विशाल गिरी, संजीवन सोनवणे, पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती सभापती नंदाताई आगे, जिल्हा अध्यक्ष वंदनाताई पाटील, खरेदी विक्री संघ संचालक रवींद्र पाटील, समाधान बावस्कर, किशोर पाटील, दशरथ झलवार, सदाशिव चव्हाण, राजेश चव्हाण, भगवान पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी पुष्पाताई काळे यांच्या सहकार्याबद्दल आणि मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पुष्पाताईंनी पुढील काळातही शेतकऱ्यांच्या समस्यावर उपाययोजना करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.